नवरात्रीच्या 9 रंगांमागे कोणतंही धार्मिक कारण नाहीये, तर ती एक न्यूजपेपरची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे. ही स्टोरी इंटरेस्टिंग आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवरात्र सुरू होण्याआधी कपड्यांच्या दुकानात गर्दी वाढते, कपाट विस्कटली जातात. एवढं सगळं होतं ते 9 वेगवेगळ्या रंगांसाठी, 9 दिवसांचे 9 रंग. पण याची सुरुवात झाली कुठून? तर झालं असं, साल होतं 2003. महाराष्ट्र टाइम्स या न्यूजपेपरचा सेल कमी झाला होता, तेव्हा त्यांनी वाचकांना आणि खास करून महिलांना आकर्षित करण्यासाठी एक भन्नाट स्ट्रॅटेजी तयार केली, ज्यामध्ये त्यांनी नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी 9 रंग वाटून घेतले आणि त्याचं एक आर्टिकल तयार केलं आणि त्याला धार्मिक टच देण्यासाठी या रंगांना देवींच्या अवतारांशी आणि ज्योतिषशास्त्राशी जोडलं गेलं. त्यांची ही स्ट्रॅटेजी इतकी फेमस झाली की ती फक्त एक स्ट्रॅटेजी न राहता एक परंपरा झाली आणि आज आपण ती फॉलो करतोय. महिलांमध्ये तर याची एक वेगळीच क्रेज आहे. कपड्यांना मॅचिंग टिकली, इयर रिंग्स, बांगड्या, नथही घातली जाते. पण यामागे धर्म, परंपरा नसून ती एका पेपरची भन्नाट स्ट्रॅटेजी आहे. ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करा. तुम्ही नवरात्रीमध्ये कलर कोड फॉलो करत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा इंटरेस्टिंग गोष्टींसाठी संवाद सेतूला फॉलो करा.